काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो। काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो, है वही इंसान जहाँ इंसानियत का वास हो। है वही इंसान जहाँ इंसानियत।
ताई नमस्कार, कसं आहे जेवण? भाजी कशी झाली? तुम्हाला आवडली मावशी? बरं, ताई तुम्हाला मावशी? ताई आवडली तुम्हाला भाजी? ओके, धन्यवाद. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते अभिषेक राजेश शिंदे. त्यांच्या मुलाच्या भावी आयुष्यासाठी त्यांनी पाच दिवस आपल्याला अन्नदान केलं आहे. आज तिसरा दिवस आहे, अजून दोन दिवस अन्नदान असणार. धन्यवाद. मावशी काका नमस्कार, कसे जेवण? भाजी आवडली? ओके, धन्यवाद. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे त्या अभिषेक राजेश शिंदे. आज त्यांचा अन्नदानाचा तिसरा दिवस आहे, अजून दोन दिवस आपल्याला अन्नदान असणार आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, जेवण कसं आहे? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते अभिषेक राजेश शिंदे. त्यांनी जवळजवळ पाच दिवस आपल्याला अन्नदान केलं होतं. आज तिसरा दिवस आहे, अजून दोन दिवस त्यांच्याकडून अन्नदान असेल. धन्यवाद.